दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पक्षातील वरिष्ठांकडे मला सरकारमधून मुक्त करा, मी राजीनामा देतो. त्यांच्या या राजीनामा नाट्यावर धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. ज्याला राजीनामा द्यायचा असतो त्याला नाटक करावं लागत नाही. मी देखील आमदारकीचा राजीनामा दिलाय, परंतु देवेंद्र फडणवीस यांचं वागणं असं आहे की हम तो डुबेंगे सनम, साथ में आपको भी ले डुबेंगे. म्हणून यांचं भाजपला डुबवून टाकायचं स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत ते पक्ष सोडणार नाहीत आणि राजीनामाही देणार नाहीत, अशी घणाघाती टीका माजी आमदार अनिल गोटे यांनी केली आहे.
देवेंद्र फडणवीसांचा वागणं असं आहे, हम तो डुबेंगे सनम पण आपको भी लेकर डुबेंगे. त्यांचं जोपर्यंत हे भाजप डुबवून टाकायचा, बुडवून टाकायचा हे स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत ते पक्ष सोडणार नाहीत आणि राजीनामा पण देणार नाही.
नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.